विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात निहाय मतदान दुपारी 3 वाजेपर्यंत भिवंडी ग्रामीणमध्ये 47.45%, शहापूरमध्ये 36.71%, भिवंडी पश्चिममध्ये 34.2%, भिवंडी पूर्वमध्ये 35.71%, कल्याण पश्चिममध्ये 36.55%, मुरबाडमध्ये 41.87%, अंबरनाथमध्ये 34.35%, उल्हासनगरमध्ये 37.71%, कल्याण पूर्वमध्ये 42.36%, डोंबिवलीमध्ये 42.36%, कल्याण ग्रामीणमध्ये 40.87%, मीरा भाईंदरमध्ये 39.85%, ओवळा माजिवडामध्ये 37.5%, कोपरी पाचपाखाडीमध्ये 44.6%, ठाण्यात 39.41%, मुंब्रा कळवामध्ये 38.2%, ऐरोलीमध्ये 39%, बेलापूरमध्ये 41.48% मतदान झाले. Bureau report, Janadesh.